आज विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे आपल्या सत्याऐंशी नगरसेवकांचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पार पडली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या सर्व नगरसेवक सोलापूरहून पुण्याला आलेले होते आणि सर्वांची ही प्रक्रिया पार पडली. त्याचबरोबर गटनेते म्हणून आमचे नगरसेवक श्री नरेंद्र काळे यांची निवड सर्वानुमते झालेली आहे. पुलकुंडवार साहेब यांनी या प्रक्रियेमध्ये, त्याचबरोबर त्यांचे असिस्टंट खोसे साहेब यांनी पण चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि प्रक्रिया लवकरात लवकर पार पडली, त्याबद्दल त्यांचं हार्दिक धन्यवाद आणि आमच्या पक्षनेत्याचं हार्दिक अभिनंदन.